आगामी लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर राजकीय हालचालींना वेग आला आहे. प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या टप्प्यात निवडणुका होणार आहे. महाराष्ट्रात पाच टप्प्यात निवडणुका होणार, त्यासाठी मतदारांची पण लगबग सुरू झाली आहे. तर आपण बघूया काही सोप्या पद्धतीने ज्याचा वापर करून तुम्हाला voter I D update करता येणार, तसेच नवीन वोटर I D सुद्धा बनवता येणार. अगोदर voter I D कशी बनवायची ते बघूया. सर्वात अगोदर तुमच्या लॅपटॉपच्या मदतीने ही वेबसाईट ओपन करा. मतदाता सेवा पोर्टल किंवा वोटर्स सर्व्हिस पोर्टल ही वेबसाईट ओपन करा. या ठिकाणी एक नवीन पेज उघडेल. त्या ठिकाणी तुम्हाला तीन पर्याय दिसतील, search by details, search by EPIC and search by mobile. या आधारे तुम्ही नाव तपासू शकता. कागदपत्रे तुम्हाला पी डी एफ अथवा जे पी जी फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करून घ्यावी लागतील. ऑनलाईन प्रक्रियेदरम्यान तुम्हाला ही कागदपत्रे अपलोड करावी लागतील. तर बघूया कोणती कागदपत्रे लागणार. पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, पत्ता विशद करणारी कागदपत्रे, बँक पासबुकची कॉपी, रेशन कार्ड, पासपोर्ट, वाहन परवाना, I T R proof, भाडे करारनामा, वीज, पाणी, टेलिफोन, गॅसचे बिल, वयाचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड ही कागदपत्रे लागणार आहे. त्यानंतर बघूया कसे करू शकतो आपण voter I D card update. सर्वात अगोदर W W W dot N V S P dot इनवर जा. या ठिकाणी होम पेजवर सर्वात अखेरीस तुम्हाला मतदान ओळखपत्र अपडेट करण्याचा पर्याय मिळेल. त्यावर क्लिक करताच तुमच्यासमोर अर्ज आठ म्हणजेच फॉर्म आठ उघडेल. येथे तुमचे नाव, जन्मतारीख, राज्य, विधानसभा मतदारसंघ, नवीन स्थानिक पत्ता नोंदवा. पर्यायी माहिती तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल क्रमांक नोंदवा. त्यानंतर तुमचे छायाचित्र, मूळ I D, address proof कागदपत्रे अपलोड करा. आता कॅप्चा नोंदवा आणि डिक्लेरेशन पर्याय भरा. तुम्ही नोंदवलेली माहिती एकदा तपासा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. voter I D update करण्यासाठी तुमचा अर्ज आता जमा झाला आहे. तुमचे मतदान ओळखपत्र अपडेट झाल्यानंतर यासंबंधीचा ईमेल तुम्हाला प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने आपण voter I D update करू शकतो. तर ही माहिती सोपी आणि चांगली वाटल्यास नक्की याचा उपयोग करा. तसेच ही माहिती अनेकांना शेअर करा ज्यांना याची मदत होईल. तर असेच काही महत्त्वाचे व्हिडिओज पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. News bureau, Lakshmi Waghmare, time Maharashtra.